मठ्ठ्यासाठी आपल्याला लागेल थोडंसं आंबट दही, काळं मीठ, साखर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. आता आपण खलबत्त्यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची थोडीशी ओबडधोबड ठेचून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दही टाकून त्यात बर्फ टाकून घेऊयात. जर थंड चालत नसेल, बर्फ नाही टाकला, स्किप केला तरी चालेल. आता आपण यात टाकून घेऊयात साखर. साखर एक चमचा आहे. मी सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्यानंतर यात टाकून घेऊयात काळं मीठ. त्यानंतर आपण यात टाकूयात लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं केलेलं जाडसर वाटण. आता यात टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि पाणी टाकून हे सर्व फिरवून घ्यायचं. पिण्यासाठी तयार आहे थंडगार मठ्ठा.